आमदार आदर्श ग्राम योजनेअंतर्गत आमदार वैभव नाईक यांनी malvan तालुक्यातील तळगाव हे गाव विकासासाठी दोन हजार पंधरा सालीच दत्तक घेतलं. पण आता दोन हजार चोवीस मध्ये या गावात जर जाऊन फिरलात तर आमदार वैभव नाईक यांनी हे गाव दत्तक घेऊन गावाची अक्षरशः कशी चेष्टा केली आहे हे समोर येईल. साधं दत्तक घेतलेल्या गावाचा विकास न करता आलेल्या आणि गावातील समस्या न सोडवलेल्या आमदार वैभव नाईक यांना आता त्याच गावातील जनतेनं हद्दपार करण्याची भूमिका घेतली आहे. दत्तक घेऊन बेवारस केलेल्या तळगावाची आणि एकूणच kudal malvan मतदारसंघाची कहाणी सांगण्यासाठी घेऊन आलोय आजचा जाबसाल जाबसाल जाबसाल. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या आजच्या जापसालमध्ये स्वागत करतोय. निसर्ग सौंदर्यानं मुक्त हस्तानं उधळण केलेला आणि आमदार वैभव नाईक यांच्या नाकर्तेपणाची साक्ष देणारा गाव म्हणजे तळगाव. आमदार वैभवजी नाईक साहेब, तुम्ही ज्या गावाचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर आहे त्या ग्रामदैवतेच्या मंदिराचा साधा परिसर सुशोभीकरण करू शकलात नाही. रस्त्यावर खडी दिसते पण डांबर काही पडलेलं नाही. मंदिराच्या मागेच ग्रामपंचायत शेजारी व्यायामशाळा आहे. व्यायामशाळेच्या इमारतीवर नावाची मोठेपणा सांगणारी पाटी देखील आहे. अहो, इमारत तर बांधली गेली पण त्या इमारतीमध्ये व्यायामाचं साहित्यच नाही. मग ती इमारत काय फक्त ठेकेदाराचं घर भरण्यासाठी बांधलेली का, असा सवाल आता स्थानिकच उपस्थित करतायत. या इमारतीच्या शेजारी अस्तित्वात नसलेल्या तलाठी कार्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन सुद्धा केलात राव तुम्ही, पण अजून त्या चौतऱ्याच्या वर इमारत काही उभी होत नाही आणि गावात तलाठी काही कुणाच्या नजरेस पडत नाही. ही अवस्था आहे. छानच आहे हो साहेब तुमची वचनपूर्ती.
आणि जुन्या इमारतीमध्येच निर्लेखित करून हे केलेलं आहे. आम्हाला व्यायामशाळा बांधतो म्हणून सांगितली, तलाठी ऑफिस आणतो म्हणून सांगितली, परंतु खोटं आश्वासन देऊन अद्याप पण त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. ह्या ह्याच्या भूलथापांना जनता इथली बळी पडणार नाही काय. आणि असे त्याचे खोटे सगळे अपप्रचार करून लोकांना तो बोलवत आहे या गावामध्ये, ही लोकांना आता कळून चुकलेलं आहे. दुसरं, या गावामध्ये त्यांनी आता दहा वर्षे नेतृत्व केलं या जिल्ह्यामध्ये, परंतु आमसभा त्याला एक पण घेता आली नाही आहे काय. दुसरं, या पेडवे काठावर रस्त्याला त्याने अजिबात तिकडे डागडुजी केली नाही, रस्ता बघितला पण नाही जाऊन तिकडे, परत गावात कधीतरी येतो आणि फिरून जातो. त्यामुळे जनता याला पूर्ण कंटाळलेली आहे. या सर्व ह्याच्यामुळे ह्या या सगळ्या योजनांचं त्यांनी काही केलं नाही, त्यामुळे ह्या वैभवला या गावातून आम्ही हद्दपार करणार आहोत या निवडणुकीमध्ये. आणि ह्या गावामध्ये तलाठी ऑफिस आणतो म्हणून सांगितलं, उद्घाटन झालं, अद्याप त्या त्याला ऑफिसची व्यवस्था पण नाही आहे. व्यायामशाळा बांधलं, व्यायामशाळेमध्ये साहित्य पण नाही आहे. असा बंडलबाज बांधणारा आमदार ह्या गावात आम्हाला नको आहे. ह्या गावाने ठरवलं आहे की आमदार निते निलेश राणेच मतदान करायचं आहे.
गावातील रस्ते, पाणी या मूलभूत सुविधांचा तर अक्षरशः बाजार मांडलाय तुम्ही. गावातील कुठल्याही रस्त्यावरून जात असताना तुमची आवर्जून आठवण येते. आठवणीसोबत प्रवास करणाऱ्या जनतेच्या तोंडून शब्द काय येतात तुम्हीच ऐका.
दोन हजार पंधरा साली आमदार वैभव नाईक यांनी हा गाव दत्तक योजनेमध्ये दत्तक घेतला आणि दत्तक घेऊन तळगाव गावाची आमदारांनी खरोखर म्हणावी तर चेष्टा केली. कारण या गावामध्ये काय त्यांना जो विकास आराखडा आम्ही दिला दत्तक घेतल्याच्या नंतर त्यातील एकही काम त्यांनी पूर्ण केलेलं नाही. रस्त्यांची दुरावस्था आहे सगळीकडे, शाळांचे छप्पर म्हणजे अक्षरशः पाणी येत आहे, मुलांना बसायला तिथे अंगणवाडीमध्ये शाळामध्ये सोय नाही. त्यानंतर बोला असं वाटतं तो त तलाठी ऑफिस या गावामध्ये त्यांनी उद्घाटन केलं. त्या तिथे तलाठी ऑफिस आता बघितलात तर अस्तित्वातच नाही. आम्हाला सुकवाडला तलाठी ऑफिसला जावं लागतं. अशा अनेक समस्या या तळगाव गावामधल्या वैभव नाईक यांनी सोडवलेल्या नाहीत. रस्त्यांची तर अक्षरशः चाळण झालेली आहे. मावळंगाकडे जाणारा रस्ता आहे, ब्राह्मणवाडीकडे जाणारा रस्ता आहे, तर सुकवाड तळगाव पेडवेवाडीकडे जाणारा रस्ता आहे. ह्या रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. हे आमदार म्हणून निष्क्रिय ठरलेले आहेत. त्यामुळे आम्ही तळगाववासियांनी एक निर्धार केलेला आहे की वैभव नाईक यांना या गावातून मतदान आम्ही करणार नाही.
तळगावातील त्या एलपीच्या बंधाऱ्याची अवस्था तर शेतकऱ्यांच्या डोळ्यातून पाणी आणि शब्दातून तुमच्यासाठी संताप व्यक्त करणारी आहे. पहा गावातील स्थानिक बुजुर्ग मंडळी नेमकं काय सांगतायत.
हे वन बंधारा हे शेतकऱ्यांचे पाण्यासाठी आणि त्या वैभव नाईकांनी त्याची डागडागुकी करूकच नाही. दहा वर्षा झाली वैभव नाईक वसून निवडून येतात, पण त्या बंधाऱ्यात लक्ष काही नाही देऊ. शेतकऱ्या आमचे दोनशे पाईप घातलेले मातीमध्ये असत, ते आम्ही सर मोटर बसवून शेती करी होतो, भुईमुग बनी सगळा चवळी पाणी. आता पाणी नाही म्हणून आम्ही सगळा बंद झाला आमचा, म्हणून म्हणतो मळा पड राहता. पूर्ण संपूर्ण हे भिंत होती, ते आमची शेतीची जमीन सगळी वाहून गेली. ह्यांनी लक्ष दिलं नाही, त्याच्या जरा फुटलं तर अगदाच बाणा होता, त्यांनी लक्ष कोणी देऊ देऊ नाही. वैभव नाईकांचं काम होता त्यांचा बघूचा, एकदा पण बंधारा येऊक नाही ते.
आमदार वैभवजी नाईक साहेब, अहो तुम्ही दत्तक घेतलेल्या गावातील शाळांची परिस्थिती ठाऊक तरी आहे का तुम्हाला?
तुम्हाला ठाऊक असेलच कशी म्हणा, दत्तक घेण्याचा सोपस्कार पार पडल्यानंतर गावातील लग्न, बारसे, वाढदिवस सोडून कधी गावाच्या विकासावर चर्चा करण्यासाठी गावात यायला वेळ नको का तुमच्याकडे? अहो, तुम्ही दत्तक घेतलेल्या तळगावातील अंगणवाडी पावसात धो धो गळते आणि उन्हात त्या लहानग्या मुलांच्या डोक्यावर तुमच्या अपयशाची कौलं पडतील म्हणून पालकच मुलांना अंगणवाडीत पाठवायला घाबरतायत.
नमस्कार, मी एक तळगाव गावचा ग्रामस्थ आहे आणि एक पंचवीस वर्षापूर्वी नारायण राणे साहेब ज्यावेळी निवडून वगैरे आलेले त्यावेळी आमच्या गावात त्यांनी बरीच विकास कामं वगैरे केलेली होती. गावातले रस्ते वगैरे चांगले केलेले होते. पण एक नऊ वर्षापूर्वी वैभव नाईकांनी आमचा गाव दत्तक म्हणून घेतला आणि गावात कोणतीच विकास कामं केली नाही किंवा कुठच्याच रस्त्याने त्यांनी पाहिलंसुद्धा नाही. आता वाडीवाडीतले जे रस्ते आहेत ना त्याच्यात इतके खड्डेमय झालेले आहेत किंवा कुठेच डांबरीकरण पण तर नाहीच नाही, पण कुठे एक खडीकरणसुद्धा केलेलं नाही आहे आणि गावाची दयनीय अवस्था केलेली आहे. आणि जे दत्तक घेतलं म्हणजे गावाचा आमचा विकास तर काही नाहीच केला आणि गावाचा आमचा अपमान केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही या इलेक्शनला ठरवलं आहे की असला आमदार आम्हाला नको आहे. आम्ही या या इलेक्शनला आता त्यांना हद्दपार करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गावामध्ये एक तलाव आहे. त्या तलावाच्या <clears throat> तलावाचं पाणी जाण्यासाठी गेट वॉल लावायचं होतं, उतावळी बांधायची होती. त्याच्यासाठी पण तीन लाख रुपये खर्च केलेले आहेत, पण प्रत्यक्षात तिथे काहीच होत नाही, केलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे पावसाचं पाणी त्या तलावात साचलं की बऱ्याच शेतकऱ्यांचं तिथे नुकसान होतं. अशी पण कामं आहेत, फक्त जी कामं आहेत ती कागदावर आहेत, तिथे प्रत्यक्षात काहीच खर्च केलेला नाही आहे. असे या <clears throat> म बंडलबाज आमदाराला आम्ही या गावात पुन्हा थारा देणार नाही, असे गावातल्या नव्वद टक्के लोकांनी तर ठरवलेलं आहे.
तुमच्या अपयशाचा पाढा वाचून आता आम्हालाच कंटाळा आलाय. मतदारसंघात महिला बालकल्याण रुग्णालय आलं खरं, पण त्या रुग्णालयातील अवस्था नेमकी कशी आहे हे कधीतरी जाणून घेतलं का? ओपीडीला गर्दी झाली म्हणजे रुग्णालय हाऊसफुल सुरू आहे असं नसतं नाईक साहेब. भल्या मोठ्या इमारतीत मशीन्स असतील तर तंत्रज्ञ नाहीत, कर्मचारी असेल तर मशीन नाहीत, एवढी दळबद्री अवस्था आहे त्या रुग्णालयाची. तुमच्या वचनपूर्तीची पानं भरण्यासाठी इमारतीचा भला मोठा फोटो छापलात राव फक्त तुम्ही, बाकी आतमध्ये सगळं ठणठण गोपाळ. क्रीडा संकुल बांधलं म्हणून सांगताय, पावसात कधीतरी जाऊन या तिकडे, चिखलाचं साम्राज्य दिसेल. कुडाळच्या एम I D C कडे झालेला दुर्लक्ष, सीवर्ल्ड सारख्या प्रकल्पावर विरोधी भूमिका घेऊन ओतलेली डंपरभर माती, टाळंबा प्रकल्पाचं भिजत ठेवलेलं घोंगडं, त्या चिपीच्या विमानतळाला सुरुवातीला केलेला विरोध, नंतर पुन्हा उद्घाटनावेळी यजमान म्हणून वावरून झाल्यानंतर सुद्धा त्या विमानतळाकडे झालेला पूर्णपणे दुर्लक्ष, यांसारखी एक ना अनेक अपयशाची मालिका सांगता येईल. साधा दत्तक घेतलेलं गाव नाही आदर्शवत करून दाखवू शकलात तुम्ही मागील दहा वर्षात.
आमचा गाव दोन हजार पंधरामध्ये आमदार वैभव नाईक यांनी गाव दत्तक योजना शासनाची जी निघाली त्यामध्ये आमचा गाव प्रामुख्याने दत्तक घेतला, परंतु दत्तक घेऊन आमच्या अपेक्षांची माती झाली. गाव दत्तक घेतल्यानंतर त्या गावामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून ज्या प्राथमिक गरजा आहेत, मूलभूत गरजा ज्यांना ज्याची गरज आहे, त्या एकही गरज ते पुरवू शकले नाहीत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे रस्ते, लाईट, वीज, शैक्षणिक सुविधा अशा प्रकारच्या प्रायोगिक सुविधा या गावाला मिळवून देण्यासाठी त्यांचा हातभार हवा होता, तो आम्हाला पूर्णपणे मिळाला नाही. काहीच नाही, आमच्या गावात वैभव नाईकांनी पाच पैशाचं पण काम केलं नाही. अगदी सांगताना आम्हाला अगदी शरम वाटते की एक दत्तक घेतलेला गाव, ज्यावेळी दत्तक जे एका एखाद्या व्यक्तीला दत्तक आपण घेतो त्यावेळी तो बापासमान असतो. आम्हाला आमचं नेतृत्व बापासमान हवं होतं अशी अपेक्षा होती, पण त्याने आमच्याकडे काही एक रुपयाचं पण काम केलेलं नाही. हे सांगताना अगदी किळसवाणी पाप वाटते.
मतदारसंघातील जनतेनं यावेळच्या निवडणुकीत आजपर्यंत तुमच्या अपयशाचा वाचलेला पाढा हा बरंच काही सांगून जातोय. kokanshahiनं किती जाबसाल काढले तरी आजच्या घडीला गावागावातील स्थानिक जनता तुम्हाला जाब विचारते आणि तुम्ही न केलेल्या विकास कामांची ऑन कॅमेरा साल काढते. असो, घोडा मैदान दूर नाही. तुर्तास आजच्या जाबसालमध्ये इथंच पूर्णविराम. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.